समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. अंतकरणात आमच्या चिरंतन तुमच्या राहतील प्रेमळ आठवणी, ओलावा मायेचा तुमचा राहील आमच्या जीवनी. वात्सल्याचा आदर्श तुमचा ठेवू सतत स्मरणी, श्रद्धांजली ही भावसुमनांची वाहतो तुमच्या चरणी. माजी जिल्हा परिषद सदस्य कैलासवासी संग्रामदादा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल भिलवडी व्यापारी संघटना, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.